हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना ज्वारीच्या पिठापासून नाश्ता बनवणार आहोत. तर काय बनवणार आहोत, चला वळूया रेसिपीकडे. हे एक वाटी ज्वा ज्वारीचं पीठ ना चाळून घेतले मी आणि हा रवा घेतला आहे पाव वाटी, दही घेतले अर्धा कप, आंबट आहे, मीठ चवीनुसार आणि अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतला. आता मी एक मोठा ना बाऊल घेते इथे, याच्यामध्ये ज्वारीचं पीठ चाळलेलं ते टाकते. एकदम अतिशय उत्कृष्ट असा नाश्ता होणार आहे आपला तयार असा. आपण ज्वारीच्या पिठाचा ढोकळा बनवतोय आपण, एकदम नवीन रेसिपी आहे. त्यात रवा टाकून घेऊया, दही, दहीच्या ऐवजी आपण हे टाकलं, ताक टाकलं ना तरी पण चालेल. ज्या वाटीने आपण दही टाकलं ना त्याच वाटीने आपण आता थोडं थोडं पाणी टाकून हे आता चांगलं मिक्स करून घेऊया. गाठी मोडून घेतल्यात. आता याच्या अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी हळद, त्याला कलर येण्यासाठी चिमूटभर हळद टाकायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ज्वारीचे फायदे तर सर्वांना माहितीच आहे. ज्वारी वजन कमी करण्यासाठी पण खूप छान आहे. परत जे लोक डायबिटीसवाले आहेत त्यांना बेसन पिठाचा ढोकळा खाऊन ॲसिडिटी होते, तर त्यांनी अशी ज्वारीची इडली किंवा ज्वारीचा ढोकळा खाल्ला तर खूप शरीराला फायदेशीर आहे. बघा आता अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. तर आता हे ना झाकण ठेवून वीस मिनिटासाठी रेस्ट द्यायला ठेवते. पंधरा ते वीस मिनटं झालेत बघा आता पिठाला रेस्ट द्यायला. आता मी केकचा टीन घेतला, याला ग्रीस करून घेते. हे बघा इतकं छान झालं असं पीठ बघा. आता याच्यामध्ये शेवटी ना आपण ना खायचा सोडा किंवा इनो टाकायचा आहे दोन चिमूटभर आणि पटापट फेटायचं तसं. आणि हे शेवटच्या स्टेपला सोडा टाकायचा खायचा, आपल्याला याच्यात ठेवायचं असेल ना तेव्हाच फास्ट असं करून घ्यायचं.
आता ओतून घेतो, असं टॅप करून घ्यायचं. आणि इकडे बघा मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलंय, तेव्हाच याच्यामध्ये स्टँड ठेवायचा आणि हा ढोकळा ठेवून द्यायचा याच्यामध्ये. पंधरा ते वीस मिनिटं चांगलं वाफवायचं मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून. पंधरा ते वीस मिनिटं झालेत बघा ढोकळा कसा झाला बघा आता. एकदम छान बघा, एकदम मस्त फुगलाय बघा छान. आता आपण हा काढून घेऊया. काढून घेतला. आता हा थंड होऊ देऊया आपलं, थंड होऊ देऊया. आता काढला, आता थंड झालाय बघा ढोकळा. आता याच्यानं आपण कडा सोडून घेऊया अशा आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा इतका सॉफ्ट असा स्पॉन्जी मस्त झाला. आता ना आपण तडका तयार करून घेऊया. गॅसवरती ना तडका पॅन ठेवलाय, याच्यावरती ना दोन चमचे तेल टाकते. तेल तापलंय बघा. आता त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकते, एक चमचा जिरे टाकते, कढीपत्ता टाकते आणि हिंग टाकते पाव चमचा. आता हा तडका ना आपण याच्यावरती टाकून घेऊया. आधी कोथिंबीर टाकून घेऊ याच्यावरती चिरलेली, आणि याच्यावरती तडका आपण असं ओतून घेऊ छानपैकी. रेडी बघा ढोकळा आपला. फोडणी दिली आहे त्याला. आता आता कट करून घेऊया. आता इतका स्पॉन्जी मस्त झाला ना की बस.
किती जाळी पडली बघा छान अशी, इतका सॉफ्ट सॉफ्ट. सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा ज्वारीच्या पिठाचा ढोकळा, एकदम पौष्टिक असा, डायबेटिकवाल्यांना पण चालू शकतो हा. जे लोक जिम करतात त्यांना वजन कमी करायचं त्यांना पण चालू शकतो. रेडी बघा आपला पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा ढोकळा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.